पुढच्या दोन महिन्यामध्ये आपण हे वैश्विक मराठी भाषा केंद्र आपण लंडनमध्ये सुरू करतो. ज्याला मराठी बोलता येत नाही त्याच्या कानफटात मारणं हे सोल्युशन होऊ शकत नाही. त्याच्यावर देखील मिलिंदजी आम्ही पर्याय काढला. दोन महिन्यामध्ये तुम्हाला त्या कार्यक्रमाला देखील बोलवणार आहे. ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला मराठी भाषा येत नाही त्या माणसाला मराठी शिकवण्याची जबाबदारी मराठी भाषा मंत्रालयाने स्वीकारलेली आहे. ते देखील ऍप आम्ही निर्माण करतोय. पण मराठी आपल्याला साता समुद्राकडे पलीकडे देखील पाठवली पाहिजे. यासाठी सरकारनं जो परवा परवा निर्णय घेतला हा कदाचित आपल्याला कळला असेल की नाही मला माहित नाही, पण मला असं वाटतं की तो जाहीर करण्याचं आजचं औचित्य हे फार मोठं आहे. राजे, आम्ही काय केलं, तुम्ही देखील त्या कॅबिनेटमध्ये होता. लंडनमध्ये महात्मा गांधी ज्यावेळी टेबल कॉन्फरन्ससाठी गेले होते त्यावेळी त्यांचे स्वीय साहेब केळकर म्हणून, त्या केळकरांनी पहिलं महाराष्ट्र मंडळ हे लंडनमध्ये स्थापित केलं आणि त्याच्यानंतर एक वास्तू त्यांच्याकडे होती. जेव्हा मी मराठी भाषेचा मंत्री झालो त्यावेळी माझ्याकडे ते भेटायला आले. मी अजितदादांची देखील भेट घालून दिली, मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि थेट पहिल्यांदा थेट पहिल्यांदा आम्ही लंडनच्या ऑक्शनमध्ये उतरलो, लिलावामध्ये उतरलो. आणि सांगताना मला आनंद आहे की जगातलं पहिलं मराठी भवन हे लिलावात जाऊन घेणारं महायुतीचं सरकार आहे आणि त्याची घोषणा देखील, त्याचे पैसे देखील परवाच्या कॅबिनेटमध्ये पाच कोटी रुपये मराठी भाषेनं महाराष्ट्र मंडळाला दिले. बरं, एवढ्यावर आम्ही थांबलो का? तर एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. त्या ठिकाणी त्या इमारतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र काढण्याचा निर्णय हा देशात पहिला मातृभाषेच्या मंत्रिमंडळानं कुठचा घेतला असेल तर तो महाराष्ट्र शासनाने घेतला. पुढच्या दोन महिन्यामध्ये आपण हे वैश्विक मराठी भाषा केंद्र आपण लंडनमध्ये सुरू करतोय. त्याच्यामुळे मराठी भाषेबद्दल प्रत्येकाला अभिमान असलाच पाहिजे. मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे. मराठी भाषेवर महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचं प्रेम असलंच पाहिजे. कोण काही मेहरबानी करत नाही. परंतु मला हे देखील सांगायचं आहे की ज्याला मराठी बोलता येत नाही त्याच्या कानफटात मारणं हे सोल्युशन होऊ शकत नाही. त्याच्यावर देखील मिलिंदजी आम्ही पर्याय काढला. दोन महिन्यामध्ये तुम्हाला त्या कार्यक्रमाला देखील बोलवणार आहे. ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला मराठी भाषा येत नाही त्या माणसाला मराठी शिकवण्याची जबाबदारी मराठी भाषा मंत्रालयाने स्वीकारलेली आहे. ते देखील ऍप आम्ही निर्माण करतोय. फक्त मराठीवर आम्हाला राजकारण करता येत नाही.
कोणी असेल, पण हे केल्यानंतर मी तुम्हाला आनंदानं सांगतो, किमान दोन हजार दक्षिण भारतीय आणि उत्तर भारतीय यांनी आम्हाला सांगितलं की आमची नोंदणी करा, पण आम्हाला क्लासरूम मध्ये येऊन शिकता येणार नाही, तुम्ही ऍप तयार करा, ऑनलाईन करा. आज आम्ही दोन हजार लोक तुम्हाला सांगतोय, भविष्यामध्ये दहा ते पंधरा हजार लोक तुम्हाला मराठी शिकण्यासाठी स्वतःहून पुढे येतील. कारण आमचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, आम्हाला जगवलंय महाराष्ट्रानं, आम्हाला दोन वेळेस मिळतंय महाराष्ट्रामुळं, आणि म्हणून महाराष्ट्राची जी भाषा आहे मराठी भाषा, ती शिकायला आम्हाला कुठेही कमीपणा नाही. आम्ही दोन वर्षामध्ये मराठी शिकून दाखवू असं सांगणारे लोक देखील या घोषणेमुळे आम्हाला सापडले.